सकाळी 11 वाजता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय नारायण राणे साहेब यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन अपना बाजार शेजारी होणार आहे आणि त्यानंतर रत्नागिरी दक्षिणमधल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. याचवेळी 1980पासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे कार्यकर्त्यांचा एक सन्मान म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात त्या त्यावेळच्या जे जिल्हाध्यक्ष होते त्यांना प्रतिनिधित्व म्हणून त्यांचाही सत्कार होणार आहे. आणि निवडून आल्यानंतर ज्या ज्या संस्थांनी, ज्या ज्या समूहानं किंवा ज्या ज्या व्यक्तींनी राणेसाहेबांना या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला होता त्या व्यक्तींबरोबर राणेसाहेब स्वतः चर्चा करणार आहेत. आणि या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जी विकासाची कामं प्रलंबित आहेत ती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली करण्याचा आम्ही सर्वांगीण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये रोजगाराचा विषय असेल तर उद्योग आणण्यासंदर्भात, पर्यटनाचा विषय असेल तर त्या संदर्भामध्ये काही ठिकाणं निश्चित करून सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्याच्यावर व्यवस्थित काळजी घेऊन ही पर्यटन स्थळं विकसित करणे, मच्छीमारांचे काही विषय आहेत, विद्यार्थ्यांचे विषय आहेत, अशा प्रत्येक प्रश्नांच्या संदर्भामध्ये प्रत्येक त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींबरोबर चर्चा करून या लोकसभा मतदारसंघामधले विषय कसे मार्गी लागतील याच्याकरता सन्माननीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सामूहिकपणे भारतीय जनता पार्टी प्रयत्न करेल.